नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, केंद्र सरकारची मोठी घोषणा. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारने किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी, बफर स्टॉक तयार करण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणकारी योजनांतर्गत वाटप करू इच्छिणाऱ्या राज्याची मागणी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किमतीवर म्हणजे MSP हरभरा खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. हरभरा उत्पादन अबाधित असल्याचे कृषी मंत्रालयाने सूचित केले आहे, अशी माहिती ग्राहक व्यवहार सचिव निधी खरे यांनी मंगळवारी दिली. सध्या उत्पादनाची चिंता नाही. रब्बी विपणन हंगाम सन 2024-25साठी हरभऱ्याची किमान आधारभूत किंमत 5,440 रुपये प्रति क्विंटल आहे. एजन्सी व्यापाऱ्यांनी 15 एप्रिलपासून स्टॉकची माहिती द्यावी, असे केंद्राने राज्यांना होर्डिंगबद्दल या संदर्भात सांगितलेले आहे. तर पुढे अपडेट आणखीन सविस्तर पाहूया. व्यापारी, आयातदार आणि मिलर्सनी 15 एप्रिलपासून लागू होणाऱ्या या नियमाअंतर्गत त्यांच्या डाळीच्या स्टॉकची स्थिती जाहीर करणे आवश्यक आहे, असं सांगण्यात आलेलं आहे. आता 16 राज्ये बफर स्टॉकमधून हरभरा खरेदी करत आहे. सचिव म्हणाले की हरभरा पिकांची आवक वाढल्याने बाजारातील भाव हे मऊ झाले आहेत आणि MSP पातळीवर पोहोचले आहे. आम्ही नुकतीच खरेदी मोहीम सुरू केली आहे. राज्याकडून त्यांच्या कल्याणकारी योजनाद्वारे वितरणासाठी हरभऱ्याची मागणी वाढत असल्याने आता बफर स्टॉकवर दबाव आहे, असे ते म्हणाले. यावेळी केवळ 3 ते 4 राज्य कल्याणकारी योजनासाठी बफर स्टॉकमधून हरभरा घेत असत. आता 16 राज्ये सरकारी पोषण सुरक्षेसाठी बफर स्टॉकमधून चणे खरेदी करत आहे. कर्नाटक, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश या आणखी 4 राज्यांनी हरभऱ्याची विनंती केली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.